नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल नुकताच लागला. त्यामध्ये विजयी उमेदवार, पराभूत उमेदवार हे आपण पाहिलेलंच आहे. राजकीय डावपेच कुणी कुणाला कसं पाडलं, कुणी कुणाचा डाव साधून घेतला हे देखील आपण अनेक विश्लेषणातून पाहिलं. प्रत्येकाचे वेगवेगळी विश्लेषण आहेत हे आपण पाहिलं. मात्र हे निवडणूक निकाल झाल्यानंतर काही नगरसेवक कामाला देखील लागलेले आहेत. यात सर्वात आनंददायी असा एक क्षण करमाळा तालुक्याच्या राजकारणात घडलेला आहे. काहींचे वेगवेगळे हेतू आहेत, वेगवेगळे दीर्घकालीन त्याचे कसे परिणाम होतील या दृष्टीने काही जण राजकारण करत आहेत. तर आजचा एक जी क्षण झालेला आहे तो अतिशय सुखदायक असा क्षण करमाळाकरांनी आज पाहिलेला आहे. आपण पाहिलं की करमाळा तालुक्यातील प्रचंड असे मोठे दिग्दर्शक, मराठी चित्रपट सृष्टीला अतिशय वेगळ्या वळणावर घेऊन गेलेले नागराज मंजुळे यांचा सर्वात जास्त प्रसिद्ध झालेला जो चित्रपट होता सैराट, या चित्रपटाचं शूटिंग करमाळ्यातील एका हॉटेलमध्ये झालेलं होतं, ते म्हणजे हॉटेल रामभरोसे. आणि त्या हॉटेलच्या मालकांनी आज करमाळ्यातील सर्व पक्षीय विजयी उमेदवारांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला होता होता तो तर कौतुकास्पद होताच. त्याबद्दल त्यात आणखी एक जी महत्वाची जी घडामोड होती ती म्हणजे या सत्काराचे जे आयोजक होते ते भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, पूर्ण अग्रवाल परिवारच परिवारानेच हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि अग्रवाल परिवारातील जगदीश अग्रवाल शहराध्यक्ष हे प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीसाठी निवडणूक रिंगणात होते भाजपकडून, मात्र त्यांचा पराभव झाला होता. हा पराभव बाजूला सारून करमाळा तालुक्याच्या राजकारणात एक नवीन पायंडा त्यांनी घातलेला आहे. यापूर्वी देखील अनेक असे सत्कार झाले असतील, एखाद्या मंडळानं, स्वयंसेवी संस्थानं किंवा इतर एखाद्या राजकीय व्यक्तीने किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी सत्कार ठेवणं हे म्हणजे नेहमीचीच बाब असते, त्यात काय हे वाटत नाही. पण एका पराभूत उमेदवारानं हे सर्वांचा सत्कार करून घेणं नवीन संस्कृती म्हणावी लागेल राजकारणाची. काही जण वेगवेगळे विष पेरण्याचं काम राजकीय दृष्ट्या करत असतात, मात्र त्यांना हा एक सुखद असा हा धक्का म्हणावा लागेल. त्यांनी सर्व नगराध्यक्ष पदाच्या जे उमेदवार आहेत मोहिनी सावंत यांच्यासह एक ते दहा प्रभागातून जे विजयी उमेदवार झाले त्यांचा सर्वांचा सत्कार त्यांनी केला. सगळं सर्व अग्रवाल परिवार या ठिकाणी उपस्थित होता. सर्वांची नावं मी काही घेणार नाही, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतायत. सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते. राजकीय जोडे बाजूला ठेवून या कार्यक्रमाला उपस्थित आलेले होते. आणि यात जी जमेची जी बाजू आहे या कार्यक्रमाचं आभार मानताना जे सर्वजण उपस्थित होते त्या कार्यक्रमाच्या उपस्थितांचा आभार मानताना पराभूत उमेदवार भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांनी जे विधान केलं ते अतिशय खूप महत्वाचं विधान आहे. ते असं म्हणाले, सोन्यासारखा माणूस माझ्या विरोधात होता, माझा त्यांनी पराभव केला, मला हा पराभव मान्य आहे, लोकांनी जी कौल दिला तो मी स्वीकारतो, मात्र येणाऱ्या काळात तुम्ही सर्वजण एवढं चांगलं काम करा, करमाळा शहरात खूप काम करायला संधी आहे, पुढच्या वेळेस आम्ही नक्कीच चांगलं काम करू, काम करून या निवडणुकीला सामोरं जाऊ, मात्र आम्ही कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक लढवायची हा मला प्रश्न पडला पाहिजे, एवढं चांगलं काम तुम्ही करा, हा जनतेने दिलेला कौल आहे तो लोकशाहीत मान्य करावंच लागेल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. आणि ह्या त्यांनी जे हे विधान केलं यावरती खूप मोठा हशा पिकला यावेळी. आणि ते त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आणि माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली ते या निवडणुकीत उभा राहिलेले होते. प्रशांत ढाळे यांचा या प्रभागात विजय झाला. ते अगदी योगायोग म्हणावं की काय, हे बसा म्हणजे बसताना देखील एकमेकाच्या समोरासमोरच होते आणि त्यांनी हात करून त्यांनी ते हे विधान केलेलं खूप महत्वाचं विधान होतं. खूप मोठा हशा यामुळे झाला. आणि हा सत्कार करत असताना दोघांनी एकमेकाची गळाभेट देखील घेतली. हे खूप करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं एक राजकीय नवीन संस्कृती म्हणावी लागेल याला. यापूर्वी अनेक सत्कार झाले असतील. यात अजून जमेची जी बाजू होती, नगराध्यक्ष पदाच्या जे उमेदवार आहेत मोहिनी सावंत, त्यानंतर नगरसेवक पदात सर्वाधिक जास्त मतांनी जे विजय झालेले होते ते पप्पू सावंत आणि चैताली सावंत प्रभाग क्रमांक दहा मधून ज्या विजयी झालेल्या होत्या ते सुनील बाप्पू सावंत यांच्या पत्नी चैताली सावंत हे देखील या सत्कार समारंभाला उपस्थित होत्या. नगराध्यक्षा मोहिनी सावंत यांनी देखील यावेळी मनोगत व्यक्त केलं. ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट डॉक्टर ॲडव्होकेट बाबूराव हिरडे यांनी देखील यावेळी या कार्यक्रमाचं कौतुक केलेलं आहे. खूप असे मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. आपण व्हिडिओत पाहू शकाल. सर्वांची नाव घेणं शक्य नाही, कारण खूप करमाळा तालुक्यातील ताकदीची मंडळी यावेळी उपस्थित होती. या कार्यक्रमाची खूप अशी चर्चा झाली. प्रत्येकानं एकमेकांना जे राजकारणात काय अनेक टीका टिप्पणी होत असते, एकमेकाच्या उणीवा सांगणं हे राजकारणात गरजच असतं. ते तिथं देखील मात्र ते ज्यावेळेस समोर आले त्यावेळेस एकमेकाचे हस्तांदोलन करणं, गळा भेट घेणं, ह्या अशा खूप म्हणजे आपलेपणा या चर्चेतून जाणवत होता. साधारणतः अर्धा तास चाललेल्या या कार्यक्रम नक्कीच करमाळकरांच्या विकासासाठी देखील येणाऱ्या जीबी असतील, सर्वसाधारण सभांमध्ये देखील हे खेळीमेळीचं वातावरण राहील. या ठिकाणी जी चांग म्हणजे आणखी एक जमेची बाजू या ठिकाणी सांगतो. सर्वात जास्त मताने जे विजय झालेले होते ते पप्पू सावंत आणि प्रशांत ढाळे यांना देखील खूप चांगले मत आहेत. हे शेजारीच बसले होते आणि हे ज्यावेळेस बसले होते त्यावेळेस त्यांच्या खूप अशा, मी त्यांच्या शेजारीच होतो, खूप अशा विनोदात्मक त्यांच्या गप्पा रंगलेल्या होत्या. म्हणजे ज्यावेळेस मोहिनी सावंत नगराध्यक्ष यांनी सांगितलं की करमाळ्यातील चांगल्या कामासाठी आम्हाला मदत करा, त्यावेळेस ढाळे हे देखील हसत हसत म्हणले की आमचं नेहमी चांगल्या कामाला मदत आम्ही करणारच आहोत. त्यावेळेस पप्पू सावंत यांनी देखील खूप विनोदी शैलीने सांगितलं की आम्ही चांगलेच कामं करणार आहेत, फक्त शहराच्या विकासाच्या कामात तुम्ही योगदान द्या सर्वजण, असं त्यांनी सांगितलं. आणि या आधी म्हणजे पप्पू सावंत हे विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस नगराध्यक्ष म्हणून प्रशांत ढाळे हे काम पाहत होते. ह्यांच्यात खूप अशा विनोदी शैली, त्यांच्या जुन्या आठवणी ते सांगत होते. करमाळा शहराच्या विकासासाठी आम्ही म्हणजे सभागृहात ज्या ज्या वेळी एकत्र यायचो, शहराच्या विकासासाठी आम्ही कायम काय अपवाद जर सोडले, काही घटना म्हणजे अजून मला माहित नाही नेमकं त्याच्यात काय झालं होतं ती, पण आम्ही शहराच्या विकासासाठी सदैव एकत्र राहणार असं त्यांनी यावेळी सांगितलं. खूप वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी चर्चा झाल्या. विशेष म्हणजे ॲडव्होकेट बाबुराव हिरडे यांनी देखील या कार्यक्रमाचं कौतुक केलं. आणि विशेष यातली बाब जी आहे ती अग्रवाल कुटुंबीय हे भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना मानणारं हे कुटुंब आहे. खूप साऱ्या या ठिकाणी गप्पा झाल्या. आणि ह्याच्यातील दुसरी एक महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांचा सैराट चित्रपटाचं शूटिंग करमाळ्यात ज्यावेळेस झालं आरची आणि पैशा परशाचं, ते सैराट हॉटेलमध्ये, सैराट चित्रपटाचं शूटिंग हॉटेल रामभरोसे राशीनपेठ येथील हॉटेलमध्ये झालं होतं. त्याच हॉटेलमध्ये हा कार्यक्रम झाला, त्यामुळे देखील हा कार्यक्रम खूप चर्चेत आला. करमाळा शहराच्या दृष्टीने देखील असंच हे खेळीमेळीचं वातावरण राहावं ही या ठिकाणी अपेक्षा आहे. काल देखील करमाळा शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाशेजारीच एक सत्कार समारंभ झाला होता. त्या कार्यक्रमात करमाळा शहर विकास आघाडीचे प्रमुख सुनील सावंत यांनी देखील घोषित केलं की राजकारण संपलं, आता विकासाचं बोलूयात, असं म्हणून त्यांनी विकासाचा धडाका सुरू केलेला आहे कामांचा. लवकरच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन कोण कोणाबरोबर खाली सत्ता स्थापन करणार, काय होणार ते तर घडामोडी पाहावेच लागणार आहेत. यात आणखी प्रभाग क्रमांक तीन मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील ते छोटासा जे कट्टा आहे तो कट्टा पडला होता, तो आज इंदलकर यांनी ते भरून काढलेला आहे. ते देखील फोटो आपण सोशल मीडियावर ते पाहिले आहेत. आणि दुसरं म्हणजे सचिन गायकवाड मालक हे देखील कामाला लागलेले आहेत. सर्वच नगरसेवक कामाला लागलेले आहेत खूप आशेनं आणि खूप तरुण कार्यकर्ते, तरुण नगरसेवक या नगरपालिकेत दिसणार आहे. ते करमाळकरांसाठी एक जमेची बाजू आहे. असंच करमाळा शहराच्या विकासाच्या दृष्टीने सर्वांना एकत्र येणं आवश्यक आहे. कुरघोड्या ह्या काही नवीन नसतात, त्या होणारच, त्या सुद्धा विकासाच्या होतील असं या भाषणात सांगितलं आणि ते येणाऱ्या काळात करमाळकरांसाठी दिसावं हीच अपेक्षा. धन्यवाद.